आज आपले आराध्य दैवत श्री सोमेश्वर येथे माननीय श्री अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त महारुद्राभिषेक व अ, केक कापण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. अत्यंत उत्साहाच्या वातावरणात कार्यक्रम साजरा करण्यात आला.
आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त गेले अठरा वर्ष सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष सुखदेव दादा शिंदे हे दरवर्षी दादांचा अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम करत असतात. त्याप्रमाणे आज सहासष्टव्या वाढदिवसानिमित्त श्री क्षेत्र सोमेश्वर देवस्थान हे आपले जागृत स्थान असून या ठिकाणी सर्वांना निमंत्रण आदल्या दिवशी देऊन यांनी सर्व सकाळी सात वाजता श्री क्षेत्र सोमेश्वरास महारुद्र अभिषेक करण्यात आला. त्यानंतर दादांच्या वाढदिवसानिमित्त केक कापण्यात आला. सोमेश्वर कारखान्याचे चेअरमन पुरुषोत्तम दादा जगताप, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष राजवर्धनदादा शिंदे, तसेच या परिसरातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते व दादांना सर्वांतर्फे शुभेच्छा देण्यात आल्या.
त्यांना सर्वसामान्य माणसाला आपुलकी वाढवणारी किंवा त्यांच्या जवळ जायला उद्युक्त करणारी अशी दादाची कामकाजी पद्धत. त्यामुळे तो महाराष्ट्रातला कुठलाही जिल्हा असो.
माननीय श्री अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त श्री क्षेत्र सोमेश्वर मंदिर येथे अ, सकाळी सात वाजता रुद्राभिषेक व नंतर केक कापण्याचा कार्यक्रम करण्यात आला. दादांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
श्री क्षेत्र सोमेश्वर देवस्थान ट्रस्टतर्फे दादांनाही वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दादांच्या वाढदिवसानिमित्त सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संकल्प असा केला आहे की शाळेत जाऊन विद्यार्थ्यांना वह्या वाटप करणे, खाऊ वाटप करणे.